राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. पाणी आलं आहे कॅनेलला. हो, मी आप्पासाहेब पवार. पाणी आलं आहे कॅनेलला. हो, पाणी आले तर आता काय झालं आहे, फुटबॉल आमचा थोडा फुटबॉल म्हणजे पाईप फुटला आहे, तर ही जुगाड घेतलं सोबत, त्याला टेंबा करून काय किलिपा टाकून झेंडू मारायचा त्याला आता. तर तुम्हाला दाखवतो आमचा रस्ता बघा, रस्ता हो का, इथनं असा रस्ता अवघड आहे, इथनं उतरावं ते खाली, इथनं आता खाली जायचं. आता आपण चालू कॅनेलला, पाणी आले आता बघा. कॅनेलला पाणी आलं नाही, एक एक महिना एक दीड महिना तर काय काळजी नाही, आता पाणी फुल राहतात आमच्याकडे. चला आता खाली. हो, हा रस्ता आहे, ही समजा फॉरेस्ट आहे, ही समजा फॉरेस्ट आहे खाली. आता फॉरेस्टमधून रस्ता आहे आपण नाही जायला. जायचं हळूहळू हळू. इथनं शेतकऱ्याला वाटा आपल्याला समजायला. बघा ही वाट कशी आहे आपली, निव्वळ लई खराब वाट आहे. रातचं बी इथनं जावं होतं हे होतं, साप गाठ पडते मोठे मोठे इथं. इथनंच हे खंगळा पडला बा पाण्यानं, पाणी आल्यामुळं घरानं वाहून गेले इथनं. चला आज जाऊ आता. हे आलं आपलं मोटरीचं ठिकाण. हे आपलं आलं मोटर, आपण मोटर इथं बस बसलेली आहे. ह्याच्यामध्ये मोटरी आहेत आपल्या. मोटर आपले हे हे बघा कॅनलला पाणी.
बघा कॅनलला पाणी आले आपले. आता मित्रांनो ना कमीत कमी एक दीड महिना तरी पाणी हटत नाही कॅनलचं, काय टेन्शन नाही. आता फुल मोटर चालते, फुल बिंदास. पाणी अजून कमी आहे, अजून म्हणजे वरूनच पाणी कमी आहे, नाहीतर पाणी का पाणी हे का इथे येते, म्हणजे पायापाशी पाणी इथे येते. अजून अर्धा कॅनल आहे, अजून चार कॅनल आहे. तर हे व वरनं पुण्यातनं पाणी येतं, पुण्यावरनं ऊस खडकवासला खडकवासला आणि अजून एक कुठलं धरण आहे गड्या, असं पाणी प्रत्येक आता गव्हाचं सीझन आहे ना आपणाला, त्यामुळं पाणी आपणाला येतं शेतकऱ्याला. चार पाच रोटेशन आहे ते. फुटबॉल फुटलं इथं, ते जोडाचं आहे. तिकडलं हे करावं लागेल की
काय
तिथे प्या- बंद ठाड टाकले ना आम्ही, खोला होते ते.
खोला असते ना परत. हम्म.
हां, आणि वाल वाल फिरवावं लागेल ना.
काय कर काय करतो?
व्हिडिओ काढतो, यूट्यूबला टाक, यूट्यूबला टाकतोय.
कशाला? हा होय.
आपणाला ती खोलावं लागेल ना, वाल फिरवावं लागेल ना. ती कशाला खोलताय जा, थांबा की, होय ती कशाला खोलताय?
अहो पाईपच वळून घ्यावं लागेल बाहेर.
इकडनं बघून येते का, कसं काय येणार नाही?
नाही येणार. आपरे ते आतमध्ये जोडणार कसं ते? कापायचं आपल्याला, जॉईंट टाकायचं आहे.
मग इकडं व- व- ह्या साईडला इथं वर जर आला तर येईल ना, बघू ना.
नाही येणार.